मोठी बातमी, कोस्टल रोडच्या कामात तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडून वसुली, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप. देशातील महत्त्वाकांक्षी प्रकल्पांपैकी एक असलेल्या मुंबईतील वरळी ते मरीन लाईन्स सागरी सेतू मार्गाच्या पहिल्या टप्प्याचे आज लोकार्पण करण्यात आलं. मात्र या लोकार्पणादरम्यान झालेल्या भाषणात उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आमदार आदित्य ठाकरेंवर जोरदार टीका केली. कोस्टल रोड मुंबईकरांसाठी फायदेशीर ठरणारा हा महत्त्वाचा प्रकल्प आहे. अनेक वर्षे याच कोस्टल रोडवरून झालेले वाद देखील सर्वांनी पाहिले आहेत. नेहमीच चर्चेत असलेल्या या कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण अखेर झालेलं आहे. या लोकार्पणच्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली. काही लोक फेसबुक, इंस्टाग्राम आणि फेसबुक लाईव्ह करून कोस्टल रोड प्रकल्पाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, पण या प्रकल्पाच्या कामाला राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर खऱ्या अर्थानं वेग आल्याचं म्हणत devendrafadnavis यांनी ठाकरेंना चिमटा काढला आहे. devendrafadnavis एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी कोस्टल रोडच्या कामासाठी तत्कालीन मुख्यमंत्री कशाप्रकारे वसुली करायचे याचा तपशीलच मांडला. कोस्टल रोडमध्ये आमच्याच लोकांना विशिष्ट रेटने काम द्या असं सांगितलं जायचं. त्यावेळी या भागात कोण आमदार होते हे सगळ्यांना माहीत आहे, मी त्याविषयी बोलणार नाही असं सांगत devendrafadnavis यांनी अप्रत्यक्षपणे आदित्य ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदय, काल मला इंस्टाग्रामवर आणि सोशल मीडियावर असं बघायला मिळालं की उबाठाचे जे बाळराजे आहेत त्यांनी सांगितलं की हे सगळं आम्ही केलं आणि आमच्या कामाचं श्रेय हे करतायत, घेतायत. पहिल्यांदा तर त्यांना सांगतो, आम्ही दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे लोक नाही आहोत. जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो. आणि हे जे संपूर्ण काम आहे, <clears throat> खरं म्हणजे मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या कोस्टल रोडची संकल्पना काही नवीन नव्हती. अनेक वर्ष ही संकल्पना या ठिकाणी होती. मला आठवतं, सन्मान्य उद्धवजींनी तर 2 महानगरपालिकेच्या निवडणुका कोस्टल रोडचं प्रेझेंटेशन दाखवूनच पार पडल्या. कोस्टल रोड कधी झालाच नाही. काम सुरू केल्यानंतर हायकोर्टात पिटिशन झाली, आम्ही हायकोर्टात जिंकलो. सुप्रीम कोर्टात पिटिशन झाली, आम्ही सुप्रीम कोर्टात जिंकलो. सगळीकडे आम्ही जिंकलो आणि हे काम सुरू झालं. आणि आता जे लोक या ठिकाणी क्लेम करतायत आमच्या काळात झालं, आमच्या काळात झालं, खरं म्हणजे एका गोष्टीचं खरंच मी या ठिकाणी अभिनंदन करेन की आमच्या अश्विनी भिडे असतील, यांनी खूप चांगल्या प्रकारे याचा पाठपुरावा करून आणि यातल्या इतक्या अडचणी दूर केल्या आणि याला खऱ्या अर्थानं त्यांनी एक नेतृत्व दिलं. पण सगळ्यात महत्वाचं काय आहे, तर मला आजही आठवतं, आता इथे LNTचे देसाई साहेब पण बसले आहेत आणि अजित गुलाबचंदजी बसले आहेत, हे कधीच बोलणार नाही कारण त्यांना जन्मभर काम करायचं आहे. पण मी विरोधी पक्ष नेता होतो, माझ्याकडे यांचे लोक, म्हणजे यांचे कुणाचे मी सांगत नाही ना, तर ते बिचारे अडचणीत यायचे, हे सातत्याने यायचे आणि मुख्यमंत्री महोदय सांगायचे की कसं काम करायचं, इतकी वसुली चालली आहे, आम्हाला या ठिकाणी कामच करता येत नाही, आम्हाला एक ट्रक न्यायचा आहे तरी वसुली, आम्हाला खोदायचं आहे तरी वसुली, आमच्याच लोकांना कामं द्या, याच रेटनी कामं द्या, अशाच प्रकारे कामं द्या, अशा प्रकारचा. आता कोण त्यावेळी इकडे आमदार होते वगैरे मी ते काही बोलणार नाही, ते सगळ्यांना माहिती आहे कोण काय करत होतं. पण अशा प्रकारचं इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर दबाव असायचा. हा रस्ता पूर्ण झाला कारण सत्ता बदल झाला आणि eknathshindeजी मुख्यमंत्री झाले, नाहीतर अजून 2-4-5 वर्ष हा रस्ता पूर्ण झाला नसता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.